फ्रेंड्स, स्पेशल डिशमध्ये आज आपण दिवाळी स्पेशल स्पेशल असे मोतीचूरचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत, तेही स्पेशल अशा टिप्ससह. चला तर मग पाहूयात. या ठिकाणी दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, ते स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळे गुठळ्या होत नाहीत. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला घट्टसर असं याचं मिश्रण करायचं आहे. सुरुवातीला आपण याचं घट्टसर असं मिश्रण यासाठी करणार आहोत की जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत अशा पद्धतीचं. आणि नंतर आता यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला पातळसर असं हे करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी कन्सिस्टन्सी दाखवते. अशा पद्धतीचं हे मिश्रण आपण करून घेतलेलं आहे. फूड कलर एक अर्धा चमचा यामध्ये पिवळ्या रंगाचा आहे हा टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. आणि आता अशा पद्धतीनं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण झाऱ्याचा वापर न करता याची बुंदी कशी पाडायची ते पाहूयात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात, हे श्रीखंडाचं भांडं आहे ज्याला मी होल केलेले आहेत छोटे छोटे. सुईचा वापर करून याला आतल्या साईडनं बाहेर प्रेस करायचे, बाहेरच्या साईडनं आतमध्ये करायचं नाहीये. तसं केल्यास ती बुंदी खाली तुटून पडत नाही. आता श्रीखंडाच्या डब्यामध्ये मी अर्ध फुलपात्र बॅटर ओतलेलं आहे. जास्त ओतायचं नाहीये, जेणेकरून आपण हे जेव्हा अशा प्रकारे शेक करू तेव्हा ते बाहेर येऊ नये या दृष्टीनं. तर हे अशा पद्धतीनं शेक करायचं आहे. जेवढं तुम्ही वरती नेताल तेवढी याची छोटी छोटी बुंदी पडण्यासाठी मदत होईल. आणि या ठिकाणी मी छोटं भांडं वापरलेलं आहे. तर याऐवजी दिवाळी म्हटलं की आपण थोड्याशा जास्त प्रमाणात लाडू करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये जे कोणतं प्लास्टिकचं असं कंटेनर असेल पसरट ते तुम्ही वापरू शकता. अशाच पद्धतीनं त्याला होल करून थोडंसं जास्त त्यामध्ये बॅटर बसतं आणि जास्त बुंदी एका वेळेस निघते. तर अशा पद्धतीनं आपली पहिले पहिला जो घाणा आहे तो तयार झालेला आहे. अशाच पद्धतीनं आपण सर्व बुंदी करून घेऊयात. पण त्या अगोदर प्रत्येक वेळेस एकदा बॅटर त्यामध्ये शेक केल्यानंतर हे अशा पद्धतीनं हे भांडं खालच्या साईडनं स्वच्छ करून घ्यायचं आहे, जेणेकरून बुंदी पडण्यासाठी मदत होते आणि त्यामध्ये चपटी बुंदी तयार होत नाही. तर परत एकदा मी तुम्हाला दाखवते की हे कशा पद्धतीनं शेक करायचं आहे. खूप साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. आपण बाजारातून जशा प्रकारचे मोतीचूरचे लाडू आणतो अगदी सेम तसेच आणि त्याच्यापेक्षाही खूप छान असे होतात. खूप छान दिसत आहे ही. तर आता ह्याला थोडंसं एक एखाद मिनिटभर ह्याला परतून हे लगेच साईडला करून घेऊयात. तर अशाच पद्धतीनं सर्व जी बुंदी आहे ती मी तयार करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर यासाठी आता जो आपल्याला पाक लागतो किंवा जे शुगर सिरप लागतं ते आपण तयार करून घेऊयात.
दोन वाटी बेसन पीठ वापरलेलं होतं, तर त्यासाठी एक वाटी आणि वरती पाव वाटी साखर म्हणजे सव्वा वाटी साखर याचा आपण पाक करणार आहोत. रेग्युलर पाक करताना आपण जसं एक तारी पाक घेतो तसं यामध्ये करण्याची आवश्यकता नाही आहे. फक्त साखर झाकून जाईल इतपत यामध्ये पाणी ओतून नंतर याला उकळी आली म्हणजे पूर्णपणे साखर विरघळली की यामध्ये तुम्हाला जर हवं असेल तर थोडासा कलर टाकून त्यामध्ये लगेच आपली ही जी बुंदी होती ती आपण यामध्ये टाकून ही व्यवस्थितपणे हलवून घेणार आहोत. आपला गॅस चालू आहे, एकदम लो असा मी केलेला आहे आणि हे व्यवस्थितपणे पूर्णपणे जे आपलं शुगर सिरप आहे ते ही बुंदी जी आहे ती शोषून घेते आणि तोपर्यंत आपण आपला गॅस चालूच ठेवायचा आहे. आता जशी तुम्हाला पातळसर अशी वाटत आहे तसं एक पाच मिनिटांमध्ये ही लगेचच बुंदी सर्व साखर पिऊन घेते आणि तुम्ही पाहू शकता आता आटलेली आहे किंवा यातला शुगर सिरप कमी झालेला आहे. आणि एक दोन मिनिटांनंतर लगेच गॅस ऑफ करून हे एक अर्ध्या तासासाठी आपण झाकून ठेवणार आहोत, म्हणजेच थंड होऊ देणार आहोत. हे झाकून ठेवल्यामुळे होतं असं की जे आपले मोतीचूरचे लाडू आहेत ते जास्त दिवस मऊ राहतात. तर आता आपण याचे लाडू बांधायला घेऊयात. तर अशा पद्धतीनं तुम्हाला जसा आकार हवा आहे, छोटा मोठा, तुम्ही तसे याचे लाडू वळवू शकता. आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या स्पेशल डिश या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर अशा पद्धतीनं माझा पहिला लाडू या ठिकाणी तयार झालेला आहे. मी इतरही लाडू अशाच पद्धतीनं करून घेते. वाव, मस्त. तर मी सांगितलेल्या ट्रिक्ससोबत या दिवाळीत नक्की ट्राय करा मोतीचूरचे बुंदी लाडू. खूप मस्त दिसत आहेत आणि यावर डेकोरेशनसाठी म्हणून मी थोडंसं केसर आणि पिस्ता जे आहेत त्याचे